श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कुंभारी इथं असंघटित कामगारांसाठी बांधलेल्या पंधरा हजार घरांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण, अक्कलकोट तालुक्यातल्या विविध विकास कामांचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन आणि सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेला भाविकांचा उदंड प्रतिसाद. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्यात सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते. कुंभारी इथं असंघटित कामगारांसाठी बांधण्यात येत असलेल्या तीस हजार घरांपैकी पहिल्या टप्प्यातल्या पंधरा हजार चोवीस घरांचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते झालं. यावेळी अमृत योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभही मोदी यांच्या हस्ते करण्यात आला. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यावेळी उपस्थित होते. सध्या देशाचा चौफेर विकास सुरू आहे, त्यामुळे लोकांमध्ये केंद्र सरकारबाबत विश्वास निर्माण झाला आहे. देशात तिसऱ्यांदा आम्ही सत्तेत येऊ तेव्हा भारत हा जगातला सर्वात मजबूत अर्थव्यवस्था असलेला तिसरा देश झालेला असेल, असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. अक्कलकोट शहराच्या नवीन पाणीपुरवठा योजनेसाठी पंच्याहत्तर कोटी तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशा देगाव एक्सप्रेस जोड कालव्यासाठी तीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच दिलं आहे. फडणवीस यांच्या हस्ते अक्कलकोट तालुक्यातल्या विविध विकास कामांचं भूमिपूजन नुकतंच करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय कृषी मंत्री आणि खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत सांगोला इथं कृषी महोत्सवाचं उद्घाटन झालं. डॉक्टर अनिकेत देशमुख युवा मंचाच्या वतीनं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुष्काळावर मात करून शेतीचं उत्पन्न वाढवण्याची किमया सांगोला तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी साधली असल्याचे गौरवोद्गार शरद पवार यांनी यावेळी काढले. यावेळी दिवंगत गणपतराव देशमुख यांच्या आठवणींनाही त्यांनी उजाळा दिला. स्वच्छ प्रतिमा असलेला राजकारणी म्हणून त्यांची राज्यात ख्याती होती. दुष्काळी तालुका असलेल्या सांगोल्यात गणपतराव देशमुख यांनी अनेक पाणीपुरवठा योजनांसाठी पुढाकार घेतला होता. त्यामुळे सांगोल्यातल्या शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती झाली आणि आता सांगोल्याची डाळिंब जगभरात पोहोचली आहेत, असं शरद पवार यावेळी म्हणाले. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त होम मैदानावर भरवण्यात आलेल्या यात्रेला भाविकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. बाळगोपाळांसाठी विविध देशी आणि परदेशी खेळणी या यात्रेमध्ये दाखल झाली आहेत. ही गड्डा यात्रा म्हणजे लहान मुलांच्या आनंदाची पर्वणीच ठरते आहे. गेल्या महिन्याभरात वेळ अमावस्या, बाळे इथली श्री खंडोबा यात्रा, सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रा, मकर संक्रांत आणि श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मध्य रेल्वेनं यंदा भंगार विक्रीतून तीनशे कोटी रुपयांचा महसूल प्राप्त केला आहे. यामध्ये सोलापूर विभागाला रेल्वेच्या भंगार विक्रीमधून जवळपास सव्वीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये मिळाले आहेत.
साखर कारखानदारांनी उत्पादित केलेल्या साखरेच्या मूल्यांकन दरामध्ये वाढ करावी अशी मागणी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे. राज्यातले साखर कारखाने एनसीडीसीकडून साखर मालतारण कर्ज उपलब्ध करून घेत असतात. या कर्जावरील उचलीचा दर कमी आहे. त्यामुळे साखर कारखान्यांना ऊस बिलाची रक्कम, तोडणी, वाहतूक खर्चासाठीची रक्कम देण्यासाठी आर्थिक चणचण भासते आहे. त्यामुळे एनसीडीसीच्या मूल्यांकनात वाढ करावी अशी मागणी परिचारक यांनी केली होती. त्यावर तातडीनं एनसीडीसीचे संचालक बन्सल यांच्याशी चर्चा करून याबाबतीत सकारात्मक निर्णय घेण्याच्या सूचना गडकरी यांनी केल्या आहेत अशी माहिती परिचारक यांनी दिली. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं स्वाती महाळंक यांनी.